नमस्कार, मी dineshkanji, आपण बघताय News Danka. Taliban चे परराष्ट्र मंत्री मौलवी Amir Khan Muttaqi भारतात दाखल झालेले आहेत. भारताने त्यांचं स्वागत केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला Afghanistan आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पाकिस्तानच्या हवाई दलाने काबूलवर हवाई हल्ले केले आणि त्याच्यानंतर Taliban नेते प्रचंड खवळलेले आहेत. ही उघडपणे युद्धाची चिथावणी आहे आणि आम्ही याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची धमकी तालिबानी नेत्यांनी दिलेली आहे. ऑपरेशन सिंदूरचा भाग 2 लवकरच सुरू होणार आहे, अशा प्रकारच्या चर्चांना भारतामध्ये उधाण आलेलं आहे. परंतु त्याच्यापूर्वी तालिबानी नेत्यांनी पाकिस्तानमध्ये ऑपरेशन तंदूरची घोषणा केलेली आहे. पाकिस्तानमध्ये अंतर्गत धुमश्चक्री सुरू आहे. रोज रक्तपात होतोय, रोज हल्ले प्रतिहल्ले होत आहेत. एका बाजूला बलोच स्वातंत्र्य सैनिक आणि दुसऱ्या बाजूला तहरीक Taliban Pakistan, या दोघांमध्ये Pakistan अक्षरशः भरडला जातोय. रोज सैनिकांचे बळी जात आहेत. जगाच्या पाठीवर Pakistan बहुधा एकमेव देश असावा जो स्वतःच्या हवाई दलाचा वापर करून स्वतःच्याच नागरिकांवर हवाई हल्ले करतो. पाकिस्तानच्या हवाई दलाने हे हवाई हल्ले केले होते खैबर पख्तूनख्वामध्ये आणि या हल्ल्यामध्ये काही नागरिकांचा बळी गेला. याचा वचपा काढण्यासाठी 8 ऑक्टोबर रोजी तहरीक Taliban पाकिस्तानने खैबर पख्तूनख्वामध्येच पाकिस्तानच्या एका लष्करी तुकडीवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 11 जवानांचा बळी गेला. याच्यामध्ये 2 अधिकारी सुद्धा होते. या हल्ल्याचा वचपा काढण्यासाठी पाकिस्तानच्या हवाई दलाने काबूलवर हवाई हल्ले केले. हे हल्ले तहरीक Taliban पाकिस्तानचा नेता Noor Wali Mehsud याचा काटा काढण्यासाठी होते. परंतु त्यांच्या दुर्दैवाने आणि Noor वली मेहसूदच्या सुदैवाने तो या हल्ल्यातून बचावला आणि या हल्ल्यानंतर त्याने एक ऑडिओ क्लिप जारी केलेली आहे, ज्याच्यामध्ये त्याने सांगितलेलं आहे की मी सुरक्षित आहे म्हणून. सैन्य कोणत्याही देशाचं असो, त्यांच्यावर देशाच्या सुरक्षेची जबाबदारी असते. देशाच्या सीमेची, देशाच्या नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी या सैनिकांवर असते. परंतु पाकिस्तानची परिस्थिती थोडी वेगळी आहे. इथे सैनिकांना सुरक्षा देण्याची वेळ आलेली आहे. रोज सैनिकांचे बळी जात आहेत आणि रोज पाकिस्तानचे नेते आपलं कपाळ बडवताना दिसत आहेत. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री Khawaja Asif म्हणालेले आहेत, आता बस झालं, याच्या पुढे सहन करणार नाही. आम्ही रोज आमच्या सैनिकांचे अंत्यसंस्कार करतोय. बरं, या विषयावर बोलताना Khawaja Asif यांनी त्यातल्या त्यात राजकारण सुद्धा करून घेतलेलं आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान जे सध्या तुरुंगात आहेत, त्यांच्या कपाळावर खापर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. Khawaja Asif असं म्हणालेत की इम्रान खान यांच्या कारकिर्दीमध्ये पाकिस्तानमध्ये मोठ्या संख्येने पठाणांना वसवण्यात आलं, अफगाणांना वसवण्यात आलं. आता हेच लोक पाकिस्तानमध्ये रक्तपात करतायत आणि पाकिस्तानमध्ये रक्तपात करणाऱ्यांना आश्रयसुद्धा देत आहेत. पाकिस्तानच्या नेत्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांच्या हातून तर काही होत नाही, परंतु बडबड मात्र भरपूर करत असतात. हे सगळेच नेते बडबोले आहेत. संरक्षण मंत्री Khawaja Asif त्यातल्या त्यात जास्त बडबोले आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान त्यांच्या बडबोलेपणाचा प्रत्यय आपल्या सगळ्यांनाच आलेला आहे. तर या Khawaja Asif यांनी जे विधान केले आहे ते जर आपण नीट ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की याच्यामध्ये दहशतवाद्यांच्या विरोधापेक्षा सैनिकांचे जे बळी जात आहेत त्याची हळहळ व्यक्त करण्यापेक्षा राजकारण करण्याकडे कल जास्त आहे. इम्रान खान यांचा जो पक्ष आहे Pakistan तहरीक इन्साफ, या पक्षावर खापर फोडण्याचा प्रयत्न Khawaja Asif यांनी केलेला आहे. ते असं म्हणतात की इम्रान खान यांच्या कारकिर्दीमध्ये इथे अफगाणांना मोठ्या संख्येने वसवण्यात आलं आणि त्याच लोकांबरोबर या पक्षाचे नेते हातमिळवणी करतायत आणि या देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. पाकिस्तानमधून रक्तपाताच्या बातम्या जवळजवळ दररोज येतात आणि यातल्या बहुतेक बातम्या ज्या असतात त्या एकतर बलुचिस्तानमधून असतात किंवा खैबर पख्तूनख्वामधून. खैबर पख्तूनख्वा हा जो प्रांत आहे तो Afghanistan आणि पाकिस्तानच्या सीमेवर आहे. इथे पठाण आणि पश्तू या लोकांची संख्या खूप जास्त आहे. त्यांच्या निष्ठा ज्या आहेत त्या पाकिस्तानपेक्षा Afghanistan वर जास्त आहेत. याचं कारण मात्र थोडंसं वेगळं आहे. Afghanistan आणि पाकिस्तानमध्ये जी सीमा आहे त्याला डुरँड लाईन म्हणतात. ब्रिटिशांच्या काळामध्ये ही सीमारेषा आखण्यात आली होती, परंतु Afghanistan ला ही डुरँड लाईनच मान्य नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की खैबर पख्तूनख्वा हा जो प्रांत आहे तो पाकिस्तानचा नसून मुळात Afghanistan चा प्रांत आहे आणि ही सीमारेषा आखताना हा पाकिस्तानला बहाल करण्यात आलेला आहे. आता हे जे तेहरीके Taliban Pakistan नावाचं प्रकरण आहे TTP, त्याचा इतिहास सुद्धा थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अमेरिकेमध्ये 9/11चा हल्ला घडला आणि याच्यानंतर अमेरिकेने अल कायदाला लक्ष्य केलं, Afghanistan वर हल्ले केले आणि हे हल्ले अमेरिकेने जेव्हा केले तेव्हा अल कायदा आणि Taliban ची अशी अपेक्षा होती की पाकिस्तानने आमची साथ द्यावी, परंतु पाकिस्तानच्या समोर अमेरिकेने पैशाची पोती ओतली, डॉलरची पोती ओतली आणि या डॉलरमुळे, या डॉलरच्या नादी लागून पाकिस्तानने अमेरिकेला पूर्णपणे मदत केली, अल कायदा आणि Taliban च्या विरोधात ही मदत केली आणि तेव्हापासून अल कायदा आणि Taliban च्या नेत्यांच्या मनामध्ये ही भावना रुजलेली आहे की पाकिस्तानने आपल्याशी दगाफटका केला आणि त्याचा वचपा काढण्यासाठी तेहरीके Taliban Pakistan हा प्रयोग सुरू झाला. ही अत्यंत खतरनाक अशी दहशतवादी संघटना आहे आणि हे जे दहशतवादी आहेत ते पाकिस्तानच्या लष्कराला लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत असतात. आजवर शेकडो जणांचे बळी गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक महत्त्वाच्या आणि मोठ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा समावेश आहे. तेहरीके Taliban पाकिस्तानचे जे दहशतवादी आहेत त्यांनी पाकिस्तानमध्ये निर्माण केलेलं आव्हान पाकिस्तानच्या लष्कराला पेलवत नाहीये अशा प्रकारचं चित्र दिसतंय. पाकिस्तानी लष्कर या दहशतवाद्यांचा बिमोड करू शकत नाही हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. या हल्ल्यामध्ये जेव्हा जेव्हा बळी जातो तेव्हा त्याच्यामध्ये पाकिस्तानी सैनिकांची संख्या जास्त असते, तुलनेने TTPच्या दहशतवाद्यांची संख्या कमी असते आणि त्यामुळे पाकिस्तानने एक नवा फंडा सुरू केलेला आहे. त्यांनी असं म्हणायला सुरुवात केलेली आहे की तेहरीके Taliban पाकिस्तानला भारताचं समर्थन आहे, भारताकडून त्यांना भरपूर पैसे मिळतात, हत्यारं मिळतात आणि त्याच्या बळावर तेहरीके Taliban पाकिस्तानचे दहशतवादी पाकिस्तानी लष्कराचा काटा ढिला करतायत. परंतु पाकिस्तानलाही सिद्ध करता आलेलं नाहीये. आतापर्यंत भारताने जेव्हा जेव्हा दावा केला की पाकिस्तानचे दहशतवादी काश्मीरमध्ये उत्पात घडवत आहेत, देशभरामध्ये घातपात करतायत, तेव्हा तेव्हा भारताने पाकिस्तानला खंडीभर पुरावे दिले, परंतु पाकिस्तानने जो दावा केला आहे की तहरीक Taliban Pakistan आणि बलोच स्वातंत्र्य सैनिकांना भारताचा पाठिंबा आहे. संपूर्ण Pakistan धगधगतोय, रोज सैनिकांचे बळी जात आहेत, रोज कुठे ना कुठेतरी हल्ला होतोय, रोज कुठे ना कुठेतरी रक्तपात होतोय. म्हणजे पाकिस्तानने जे भारतामध्ये करण्याचं ठरवलेलं ते आज पाकिस्तानमध्येच घडताना दिसतंय. भारतासाठी जो खड्डा पाकिस्तानने खणला होता त्याच खड्ड्यामध्ये Pakistan आज पूर्णपणे बुडालेलं आहे, अशा प्रकारचे चित्र दिसतंय. बलोचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा हे दोन प्रांत असे आहेत जिथे पाकिस्तानचं नियंत्रण जवळजवळ संपुष्टात आलेलं आहे. इथे लष्करसुद्धा जायला घाबरतं आणि जातात तेव्हा लष्करी अधिकारी सैनिकांच्या गराड्यामध्ये जातात, म्हणजे किमान आपण सुरक्षित राहू. सैनिकांच्या मनामध्ये धाकधूक असते, लष्करी अधिकाऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा धाकधूक असते, म्हणजे इथे कोणीही सुरक्षित नाही आहे अशा प्रकारची परिस्थिती आहे. 8 ऑक्टोबर रोजी खैबर पख्तूनख्वामध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये कर्नल जुनेद आरिफ आणि मेजर तय्यब राहत हे दोन अधिकारी ठार झाले. जिथे पाकिस्तानी सैन्याचे अधिकारी सुरक्षित नाही आहेत तिथे सर्वसामान्य सैनिक आणि सर्वसामान्य जनता कशी काही सुरक्षित राहू शकेल? गेल्या काही वर्षांचा जर अपवाद वगळला तर Afghanistan काही दशकं युद्धग्रस्त राहिलेलं आहे. सुरुवातीला इथे रशियाचा वर्चस्व होता, इथे रशियन सैन्याचा तळ होता. रशियन सैनिकांना पेटाळण्यासाठी अमेरिकेने ISIच्या मदतीने पाकिस्तानच्या मदरशातून तालिबानांना जन्म दिला. या तालिबानांनी रशियन सैन्याशी मुकाबला केला आणि त्याच्यानंतर अशी परिस्थिती निर्माण झाली, ज्या अमेरिकेने Taliban निर्माण केले, ज्या अमेरिकेने अल कायदा निर्माण केला, त्या अमेरिकेलाच या Taliban आणि अल कायदाशी भिडावं लागलं. निमित्त झालं 9/11चा अमेरिकेवर झालेला दहशतवादी हल्ला. Afghanistan मधून बाहेर पडताना अमेरिकेने सत्ता सोपवली तालिबानांच्या हाती. पाकिस्तानच्या मनामध्ये आशा निर्माण झाली की या तालिबानांना आपण निर्माण केलेलं आहे, आपण त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यामुळे Afghanistan मध्ये आपलंच तंत्र चालेल, आपली सत्ता चालेल. परंतु हा पाकिस्तानचा गैरसमज होता. भारताने Afghanistan मध्ये वीज, पाणी आणि रस्ते या तीन गोष्टींवर मोठ्या प्रमाणात काम केलं. Afghanistan उभा करण्यासाठी भारताने भरभरून मदत केली. जेव्हा जेव्हा तिथे नैसर्गिक आपत्ती आली तेव्हा सर्वप्रथम भारताची मदत पोचली. त्यामुळे Afghanistan चा सर्वसामान्य नागरिक असो किंवा Taliban नेते, या सगळ्यांच्या मनामध्ये पाकिस्तानच्याबद्दल भयंकर द्वेष आहे आणि भारताच्याबद्दल प्रचंड आदर. आता अमेरिकेने Afghanistan मधला बगराम विमानतळ आमच्या ताब्यात द्या अशा प्रकारची मागणी केलेली आहे. ट्रम्प यांनी ही मागणी जाहीरपणे केलेली आहे. या मागणीला Afghanistan चा विरोध आहे. भारताने या विमानतळाबद्दल अशी भूमिका घेतली की Afghanistan मध्ये आता कोणत्याही परकीय सत्तेची लुडबुड नको. भारताने अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळे Afghanistan ला बळ मिळालं आणि हीच भूमिका रशिया, कझाकिस्तान, चीन एवढंच काय पाकिस्तानने सुद्धा घेतलेली आहे. त्यामुळे Afghanistan मध्ये भारताचा किती वर्चस्व आहे, भारताचा किती राजकीय प्रभाव आहे हे आपल्या लक्षात येऊ शकेल. भारताचा जगभरामध्ये जो प्रवास वाढतोय त्याची आणखी एक झलक Taliban च्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भारत दौऱ्याच्या निमित्त पाहायला मिळालेली आहे. हे जे Taliban चे नेते आहेत त्यांना जगभरामध्ये प्रवासबंदी आहे, परंतु मुत्तकी यांना भारतामध्ये प्रवासासाठी संयुक्त राष्ट्रांनी विशेष सवलत दिलेली आहे. हे मुत्तकी भारतामध्ये 8 दिवस मुक्काम ठोकून राहणार आहेत आणि या काळामध्ये ते भारताच्या अनेक नेत्यांना भेटण्याची शक्यता आहे. डॉक्टर एस jaishankar जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत त्यांची गाठभेट तर हे घेतीलच, पण कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेटसुद्धा होण्याची शक्यता आहे. एका बाजूला Taliban चे नेते Pakistan ला डोळे वटारून दाखवत आहेत आणि दुसऱ्या बाजूला भारतीय नेत्यांशी गुटरगू करतायत. हे Pakistan साठी सहनशक्तीचा कडेलोट करणार आहे आणि त्याच्यामुळे जे Khawaja Asif म्हणालेले आहेत की आता बस झालं, आता सहन होत नाही, हे जे विधान आहे ते समजून घेण्याची गरज आहे. Pakistan च्या तुलनेमध्ये Afghanistan लष्करीदृष्ट्या निश्चितपणे कमजोर आहे, परंतु ही जी कमजोरी आहे ती साधन सामुग्रीच्या बाबतीत आहे. Afghanistan कडे स्वतःचं वायुदल नाही आहे, Afghanistan कडे स्वतःचं नौदल असण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण ही एक लँडलॉक कंट्री आहे, म्हणजे चारी बाजूला जमीन, समुद्र कुठेच नाही आहे. त्यामुळे यांची ताकद निश्चितपणे कमी आहे, परंतु याचा अर्थ ते झुंजू शकत नाहीत असं मात्र नाही आहे. हे जागतिक महासत्तेशी 20 वर्ष झुंजलेले आहेत आणि त्यांना मातसुद्धा दिलेली आहे. अमेरिकेला इथून पळ काढावा लागला. एक नाही दोन महासत्तांना Afghanistan च्या भूमीने मात दिलेली आहे. त्याच्यामुळे यांच्याकडे झुंजण्याची प्रचंड ताकद आहे आणि ती ताकद खैबर पख्तूनख्वामध्ये Pakistan पाहतोच आहे. Amir Khan Muttaqi यांच्या भारत दौऱ्यानिमित्त एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की Pakistan च्या दोन सीमांवर जे दोन देश आहेत ते दोन्ही देश Pakistan च्या विरोधामध्ये एकत्र येत आहेत. या देशांनी हातमिळवणी केलेली आहे, म्हणजे हातमिळवणी आधीपासून आहे, परंतु या दौऱ्याच्या निमित्ताने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. आता मुत्तकी भारतामध्ये का आलेले आहेत? Taliban सरकारला भारताकडून नेमकं काय हवं आहे? Afghanistan कडे विपुल प्रमाणामध्ये खनिज संपन्नता आहे आणि या खनिजांच्या माध्यमातून त्यांना स्वतःच्या देशाची उभारणी करायची आहे. त्यांना त्याच्याआधी भारताची मदत हवी आहे, कारण त्यांना एक गोष्ट स्पष्टपणे माहिती आहे, चीनची जर मदत घेतली तर चीन रुपयाची मदत करेल आणि 10 रुपये वसूल करेल. Afghanistan ला ओरबाडण्याचा, पिळण्याचा आणि कर्जाच्या सापळ्यात अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न चीनकडून होईल. त्यांना अशा प्रकारची मदत नको आहे. भारताचा अनुभव त्यांना वेगळा आहे. भारताने त्यांना मानवतेच्या भावनेतून मदत केलेली आहे आणि या मदतीच्या मोबदल्यामध्ये भारताने कधी कोणती अपेक्षा केलेली नाही आहे. अमेरिकेचा सुद्धा वेगळा अनुभव नाही आहे. अमेरिका एखाद्या देशाला जेव्हा मदत करतो तेव्हा त्या देशाने अमेरिकेच्या तालावर सतत नाचणं अमेरिकेला अपेक्षित असतं आणि तालिबानी नेत्यांची त्याच्याआधी तयारी नाही आहे, त्यामुळे त्यांना भारताची मदत हवी आहे. आणखी एक महत्त्वाची मागणी Taliban सरकारची भारताकडून आहे आणि ही मागणी बराच काळ प्रलंबित सुद्धा आहे. भारताने Taliban सरकारला मान्यता द्यावी ही ती मागणी आहे. भारताने Taliban सरकारशी संबंध जरी ठेवले असले तरी अधिकृत मान्यता अद्याप दिलेली नाहीये. भारताने एकदाही जर मान्यता दिली तर जगातील अन्य देशसुद्धा Taliban सरकारला मान्यता देतील आणि मान्यता दिल्यानंतर या देशाच्या विकासाची जी प्रक्रिया आहे ती अधिक वेगाने सुरू होईल आणि त्यामुळे भारताकडून मंजुरीचा हा शिक्का, मान्यतेचा हा शिक्का Taliban सरकारला हवा आहे.
याबाबत मुत्तकी निश्चितपणे भारतीय नेत्यांबरोबर चर्चा करतील. भारताने सुद्धा आता फार ताणून न धरता Taliban ला मान्यता दिली पाहिजे, Taliban च्या सरकारला मान्यता दिली पाहिजे, कारण Afghanistan शी आपले संबंध अत्यंत महत्त्वाचे आहेत. एकतर Afghanistan मध्ये भरपूर प्रमाणामध्ये तांबा आहे, म्हणजे ज्या तांब्याचा जगभरामध्ये प्रचंड तुटवडा भासतोय ते तांबं Afghanistan मध्ये भरपूर प्रमाणात आहे. तिथे बॅटरीसाठी आवश्यक असलेलं लिथियमसुद्धा अत्यंत विपुल प्रमाणामध्ये आहे. अन्य महत्त्वाची खनिजेसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे Taliban सरकारशी हातमिळवणी करून भारताने एकतर Afghanistan चं भलं करावं आणि स्वतःच्या देशाच्या सुरक्षेचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावावा. कारण दोन्ही देश जर एकत्र आले, ते एकत्र आहेतच, परंतु अधिकृतपणे जर एकत्र आले तर Pakistan ला चेपणं अधिक सोपं होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे उद्या भारताने जर POK ताब्यात घेतला तर Afghanistan हा भारताचा सख्खा शेजारी होऊ शकेल. Afghanistan हा भारताचा शेजारीच होता, परंतु POK Pakistan ने बळकावल्यामुळे Afghanistan आणि भारताच्या ज्या सीमा आहेत त्या विलग झाल्या. POK जर भारताने ताब्यात घेतला तर पुन्हा एकदा हा शेजार अस्तित्वात येऊ शकतो. त्यामुळे Afghanistan भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.